जप जरा स्वतःला, काळजी घे आरोग्याची. जप जरा स्वतःला, काळजी घे आरोग्याची. परिचारिका तू कुटुंबाची, हेळसांड नको करू स्वतःची. परिचारिका तू कुटुंबाची, हेळसांड नको करू स्वतःची. आहार विहार व्यायाम नको करू कधी दुर्लक्ष. आहार विहार व्यायाम नको करू कधी दुर्लक्ष. खाशील नित्य शिळे पाळे, होशील आजाराचे भक्ष. खाशील नित्य शिळे पाळे, होशील आजाराची भक्ष. जग निरोगी जीवन सदा, काळजी घे आरोग्याची. जग निरोगी जीवन सदा, काळजी घे आरोग्याची. सकस पौष्टिक आहार, निगा ठेव सुदृढ शरीराची. सकस पौष्टिक आहार, निगा ठेव सुदृढ शरीराची. घर निरोगी ठेवण्या सौख्य भरे कुटुंबात. घर निरोगी ठेवण्या सौख्य भरे कुटुंबात. कडधान्य हिरव्या भाज्या खा आहारात. कडधान्य हिरव्या भाज्या खा आहारात.
या ठिकाणी खूप सारे खेळ आणखी
तिरंगी चौरस आहार, केशरी पांढरा हिरवा. तिरंगी चौरस आहार, केशरी पांढरा हिरवा. दररोज घे ताटात सलादाचा गारवा. दररोज घे ताटात सलादाचा गारवा. सांभाळ तुझी तब्येत, शरीर आहे अनमोल. सांभाळ तुझी तब्येत, शरीर आहे अनमोल. अवलंबून तुझ्यावरी सर्व परिवाराचा तोल. अवलंबून तुझ्यावरी सर्व परिवाराचा तोल. आरोग्य सुदृढ नारीने आनंदी जपावे खरे. आरोग्य सुदृढ नारीने आनंदी जपावे खरे. तरच निरोगी परिवार देशात राहतील सारे. तरच निरोगी परिवार देशात राहतील सारे. ही माझी स्वरचित कविता आहे.